ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी मला साथ द्या. सत्यजित पाटील सरुडकर. हेरवाड येथे कार्यकर्त्यांच्या गर्दीत परिचय मेळावा संपन्न. ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे. या भागात कामाचा कोणताही संपर्क कार्य नसताना मला मोठा प्रतिसाद मिळत आहे. चांगले कार्य करणाऱ्यांच्या पाठीशी शिरोळ तालुका राहतो. सध्या संविधान आणि लोकशाही धोक्यात असून ते वाचवण्यासाठी मी लोकसभेच्या मैदानात उतरलो आहे. गेल्या पंचवीस वर्षात अपवादात्मक तीन ते चार खासदार सोडले तर इतर खासदारांचे अस्तित्व जाणवत नाही. मतदारांनी लोकशाही टिकवण्याचं काम मतदानातून करावं, असं आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी केले.
हेरवाड येथील वसंतराव देसाई यांच्या ज्ञानराज फार्म हाऊसवर आयोजित कार्यकर्ता परिचय मेळाव्यात ते बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक वसंतराव देसाई यांनी केलं. विकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा पहिलाच मेळावा हेरवाड येथे संपन्न झाला. यावेळी बोलताना सरुडकर पुढे म्हणाले, पक्ष व आमदार खासदार चोरण्याच्या प्रवृत्तीमुळे संविधान व लोकशाही धोक्यात आली आहे. जनतेच्या कोर्टात जिंकू न शकल्यामुळे ईडी व इतर शासकीय यंत्रणांचा गैरवापर चालू आहे. त्यामुळे परिवर्तन करणं आवश्यक आहे. एक वेळ संधी द्या, माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या विश्वासास पात्र राहीन असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला तालुकाध्यक्ष स्नेहा देसाई म्हणाल्या, शिरोळ तालुक्यातील महिला आघाडी रणरागिणी सत्यजित पाटील यांच्या मागे उभ्या राहतील. यावेळी बोलताना तालुकाध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे म्हणाले, शिरोळ तालुक्यातील सर्वात जास्त लीड निश्चित देऊन निवडून दिल्याशिवाय आमचे कार्यकर्ते शांत बसणार नाहीत. यावेळी अजित देसाई, विजय पाटील, जिल्हा उपाध्यक्ष B G Mane, Suman Chavan, Umesh Patil, D P Kadam, Sukumar Patil यांची मनोगत झाली. दरम्यान शिवसेनेचे चंगेज खान पठाण व काँग्रेसचे विजय पाटील यांनी मेळाव्यासाठी मार्गदर्शन केलं. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, विजय पाटील, राजवर्धन नाईक, अजित देसाई, दिगंबर सकट, चंद्रकांत पाटील घुनकीकर यांच्यासह शिरोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते व महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार धनाजीराव जगदाळे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.